जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. आणि किचनमध्ये काय करतो आम्ही, तर खिचडी बनवतोय. खिचडीसाठी सगळ्यात पहिले आपण जिरे मोहरी आधी थोडंसं तेल घालायचे. जास्त तेल आम्ही वापरत नाही. आणि त्याच्यामध्ये छान असे जिरे घालायचे. जिऱ्यानंतर कोथ मोहरी अजून तयार नाही झाली आमची, म्हणून आणलीच नाही काही. आणि हा मिरची लंब्या लंब्या काप केलेले आहेत बघा, लंबे लंबे काप छान असे. त्यानंतर हे आम्ही लसणाची पात आणि लसूण कापून घेतलेला आहे एकदम मस्त. आणि त्यानंतर त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण हा लसूण घालून घेणार आहोत. लसूण आणि त्याच्यासोबतच कांदा छान असं तो पण लंबा लंबा कापलेला आहे, बिर्याणी टाईप. त्यानंतर बटाटा आणि याला छान परतून घ्यायचं सगळं. टमाटर आणि कोथिंबीर आणि छान मिक्स करायचं आहे. आधी पाण्याने ना धुवायला तिकडे जा. आणि छान अशा ह्या सगळ्या व्हेजिटेबल्स भाज्या मिक्स करून परतवून घ्यायच्या आहेत. आदिती thank you, मदत केली मला, पाणी आणून दिलं. आणि हा ताजा ताजा कढीपत्ता आहे शेतात आणलेला. हा झाडावर चढून नाही आणला बरं का, हा खालीच होता, तर तो पण घालून घेऊया आपण. शेंगदाणे दे ना आधी थोडे. आणि असं सगळं आपलं मटेरियल आता खिचडीचं पडलेलं आहे, कुकरमध्ये जातं. हे बघा छान दिसतंय की नाही, एकच नंबर. आणि शेंगदाणे टाका, ते पण याच्यातच घालून घ्या. आणि भाजी धुवून घ्यायची, बाकी धुतलेलं आहे सगळं. आता सगळ्या भाज्या आपल्या गेलेल्या आहेत आणि इकडं आपली भेंडी पण परतत आलेली आहे छान अशी. आणि आपली भेंडी पण छान परतून झालेली आहेत. आता आज आम्ही खिचडी भेंडी खाणार आहोत, तर छान मस्त तयार झाली सुटसुटीत एकदम.
आणि इकडं हे परतलं परतत आलेलं आहे, परतत आलेलं आहेत आता. आणि छान परतल्यानंतर आता मी याच्यात मसाला घालणार आहे. सगळ्यात पहिले हळद, हळद भरपूर घालायची असती, छान असते ती अँटीबायोटिक. आणि हा मसाला, या मसाल्यात पण इतका भारी टेस्ट आहे ना, आम्ही हा विट्यावरून आणलेला आहे, खूप चवदार आहे. ओळखू आला का? आणि आता ही मस्तपैकी आमची फोडणी रेडी झालेली आहे. याच्यात दाखव माझं सर, असं दाखवायचं. आमची इकडं झटपट भेंडी रेडी झालेली आहे. इकडं छान अशी फोडणी पण झालेली आहे. आणि इतक्या भाज्या टाकल्यावर किती व्हेजिटेबल्स आपल्याला खाण्यातून मिळतात, बरोबर की नाही? फ्रेश फ्रेश ताज्या ताज्या. तर मग आपण खिचडी खाल्ली तरी चालते, कारण खिचडीशिवाय मी राहू शकत नाही, म्हणून हा प्रोग्राम भारी असतो की नाही. चला आता तांदूळ पाणी टाकून घेऊया, म्हणजे आपली कंप्लीट होईल. आणि आता मीठ टाकून घेऊया आणि तांदूळ टाकले की आपली खिचडी तीन शिट्ट्यात रेडी. तुरीची डाळ, तुरा, मसूर, ही मुगाची आणि ही मसूर. मसूरची आधी टाकली होती मी थोडी, पण तेव्हा व्हिडिओग्राफर आमचा गायब आहे. सगळ्या मिक्स करून आता हिला धुवून याच्यात टाकून देऊया. ओके, डाळीचं ठेवून द्या रे, बंद. सगळ्यात आवडतं काम माझं तांदूळ आणि डाळ धुवायचं. हा ना रे, असं चोळून चोळून काढे. तसं याला पॉलिश नाही, कारण हे राशनचे तांदूळ आहे, त्यामुळं एकदम खाण्यासाठी चांगले असतात बरं का. आमच्याकडं मिळतात अजून. इडली तर अशी भारी होती त्याची, एकच नंबर. हा ना दीदी?
हम्म.
आता सगळं एकदम पद्धतशीर झालंय.
ते भेंड्या आईला द्यायचंय.
आणि आता झाकण.
ते लावून देऊ का जाम?
Okay, done. आमची भेंडी मस्त तयार झाली आहे आणि भेंडीसोबत ज्वारीची भाकरी पण छान लागते.
काय का दे काय खाते आदिती?
आणि डिंगऱ्या पण निघायला लागल्यात आता कोळ्या कोळ्या. आधी ती भजी आणि मी डिंगरी खाते. आणि खिचडी बघा आमची भारी झाली ना, किती सुंदर दिसतीये. आणि आता सगळे मिळून एकत्र गप्पा गोष्टी करत जेवण करतो. असं आमचं रुटीन असतं संध्याकाळचं. आणि संध्याकाळी एकदा सगळ्यांचे जेवणं झाले की मग आम्ही काय टी व्ही वगैरे बघत दिवसभराचं काय कोणी काय केलं वेगळं वेगळं नवीन हे सगळं त्यावेळेस गप्पा मारल्या जात्या. ज्याच्या ज्याच्या आवडीचं जेवण त्याच्या त्याच्या ताटात आहे. असं कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे.